अशा प्रकारे कापून घेतलेले आहे. कुकरमध्ये तीन ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. या डब्यात मी हे निंबू टाकून घेणार आहे. डबाचा डबा मी कुकरमध्ये ठेवणार आहे, त्याचं झाकण लावणार आहे. हे अशा प्रकारे मी गॅसवर तो ठेवून देणार आहे. त्याच्या सात ते आठ शिट्या होऊ देणार आहे. हे अशा प्रकारे उकडून घेतलेले आहे. तीन पोह्याचे चमचे तिखट, चवीनुसार मीठ, गोड आवडत असेल तरच साखर, हिंग आणि एक किलोला अर्धा किलो गूळ, थोडं तेल, कारण तेल याच्यासाठी घेतलेलं आहे की लोणचं खराब होऊ नये म्हणून. तेल नाही जरी टाकलं तरी चालतं. हे तेल तापतं ना तोपर्यंत मिक्सरमधून काढून घेणार आहे. हे बघा, या प्रकारे करून घेतलंय मी असं हे. आता हे मी एका कटोऱ्यात काढून घेणार आहे. टाकणार आहे मीठ, हा हिंग आणि हा गूळ. थोडा कमी होईल त्यासाठी मी थोडी साखर घालणार आहे, कारण माझ्या लहान मुलीला सा साखरेचे पदार्थ आणि गोड लोणचं हे खूप आवडतं. तिचं खूप फेवरेट आहे आणि मला असं वाटतं की तुम्हालाही खूप आवडेल. तर हे थोडं गुळाला पाणी सुटेल तोपर्यंत मी असंच होऊ देणार आहे. यात हे बा असं त्या गुळाचं थोडं पतलं होतं आहे. या प्रकारे त्याला थोडंफार शिजवू द्यायचं एकदम छान. यामध्ये तुम्ही धन्यांचा कूट आणि थोडा खडा मसालाही घालू शकता, केपरेचा मसालासुद्धा घालू शकता. पण हे उपवासासाठी केलं तर त्यात आपण हिंगणी टाकू शकत, मसालेही टाकू शकत. हे असतं उपवासाला पण साबुदाणा, केळीची भाकरी त्यांच्यासोबत एकदम भन्नाट आणि एकदम छान चवीदार लागतो.
हे बघा, असा छान कलर आलाय त्याला. दहा ते पंधरा मिनटं असं त्याला वाफवू दिल्यानंतर झालं तुमचं एकदम चविष्ट निंबूचं लोणचं तयार. हां, पण एक आहे, नवीन नवीन आहे ना, हे थोडं कडवट वाटेल, हां कडू, कारण निंबू आहे ना त्यात निंबाचं साल कडू असतं म्हणून मग ते थोडं कडू लागेल. धन्यवाद.